पण फिरमाता पण उधारा नको आटू देऊ. लोक काय करून घेतात, डायरेक्ट नाही म्हणून पडता भाऊ. काम धंदा बरं नाही, काय बी समजशाल तुम्ही. लोक काम धंदा करून घेतात, टायमावर कोणी पैसा देत नाही, बायकोला आवाज दिल्याशिवाय ते बी काही आवाज देणार नाही. अगं याची त्याची माय, घरात काय करती?
हलकट मेला मुर्दा, ढेबर गोल गिटी कुठं कुठं डिझाईनचा.
नाही, मी नवरा आहे का तुझा खेळायचा बावरा आहे?
काय काय तुझा खेळायचा भोवरा? तुझा भोवरा मिरवतो, तू सुद्धा काम पडतोय. तू काय कामात आहेस रे? उठला का एवढं खातो, काम धंदा बघशील का मुर्द्या?
एवढं एवढं खातो म्हणे, जसा खातो ना मी तसा हाकतो पण मग मी.
हे काम आहे बरं का, खाईन भूक खाऊन बुगलं मारायचं. बया बया बया.
मी का खरंच चड्डी धागलो साला?
नाही नाही, कपडे कोणाचे उघडवले?
मशानभूमीतून उचलून आणले.
तरी म्हणले बाई, माझं अंग जड पडतो एवढा.
मग मशानभूमीतले मी कपडे घालून तुझं अंग जड पडल.
माझ्या अंगात वार येत नाही का?
तुझं वारे इथं आणू नको, नाही तर जे बसले ते पण पळत फिरतील.
अजिबात नाही, कशी एक संकट नाही, एवढे तेवढे लागतंय. अरे तो पत्रे लागायच्या मेल्या.
माझं नाक पसरता नाही, तो बोट घालून घालून मोठं केलं ते.
काय झालं बरं नाही ना?
मला सांग, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले आज?
बया, लग्न ना झाले असतील 12 आणि 12 42.
नाही. नाही म्हणत होतो तुला कॉलेज करायचं.
काय चुकलं माझं?
हा का गणिताचा सत्यानाश लावून टाकला.
मग तुम्ही सांगा, वर्ष किती झाले म्हणून?
12 आणि 12 42 होता का?
किती वाजले?
हा पण त्या गणित मध्ये पक्का आहे, गणित चुकवणार नाही.
तुमचा अभ्यास लोकांना करू दे.
पाय, 12 आणि 12 9.
बघा हो दादा, हो नऊच्या पोटचा.
नऊचा पोटचा म्हणजे का?
मग 12 न 12 9 होत्या.
मग?
लग्नाचं काय काढलं?
मग एवढ्या वर्षापासून तुला काही मुलं बाळा होत आहे का?
योग्य आहे ना मंडळी, माझ्या नवऱ्याचं लग्न.
असं.
खरं आहे, मग कोणालाही वाटतं लग्न झालं म्हणजे पोर सोर व्हावा, कडे खांदे व्हावा, चार मध्ये इराई मिरायला घेऊन जा. पण तसं आमच्या घरात घडलंच नाही. जगात जेवढे देवधर्म असतील, प्रत्येक देवाला नवस केला, एक बी देव आमच्या नवसाला पावला नाही, मला पोर सुरू झालं नाही. पण मी विचारात पडले मंडळी, मला नाही झालं तर झालं, एखादं माझ्या नवऱ्याला व्हायला पाहिजे होतं ना.
मग ते मशीन माझ्याकडे बसवलंय ना, माणसाला जर पोरं झाल्या ते झक मारायला बायका केल्या असता का लोकांनी? मला 12 भानगडी सांगू नको.
बरं.
आज त्या संध्याकाळपर्यंत पोर नाही तर पोरगा दिला तर बरं, नाही तर तुझ्या देवीवर दुसरी बायको करून आणतो मी.
थांबा थांबा, उतावळा नवरा, गुडघेले बाशिंग बांधू नका.
म्हणजे?
आपण प्रत्येक गावात नवस करतो का नको?
बरोबर.
मग इथं पण आलो आपण.
म्हणजे?
इथं लक्ष्मी आईची यात्रा भरवली.
हा, हा, हा.
आईचं मंदिर आहे. आहे का नको?
म्हसोबाचं मंदिर आहे.
ते मंदिर नाही, लक्ष्मी आईच्या नावाची यात्रा आहे ना.
हाव.
आणि म्हसोबाबा बी जवळच आहे.
असं.
मग आपण लक्ष्मी आईला नवस करू.
हा, हा.
म्हसोबा.